महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा विषय राहिलेले ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. जर पुन्हा हे ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचे राज्याच्या राजकारणावर मोठे परिणाम होऊ शकतात. सध्या दोन्ही नेते वेगवेगळ्या पक्षांचे नेतृत्व करत असले तरीही त्यांच्या एकत्र येण्याने एक मोठी राजकीय ताकद निर्माण होऊ शकते, ज्यामुळे अनेक समीकरणे बदलू शकतात. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने नेमके काय परिणाम होतील, नेमके काय होईल, तेच आजच्या भागात आपण पाहूयात. सध्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना अशी दोन गटात मूळ शिवसेना विभागली गेली आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेतृत्व करतायत. जर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांची ताकद पुन्हा एकवटू शकते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते आणि मतदार पुन्हा एकत्र येऊन एक मोठी शक्ती निर्माण होऊ शकते, ज्यामुळे ठाकरे यांच्या नेतृत्वाला गतवैभव मिळू शकते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचेही मराठी मतांवर लक्षणीय प्रभुत्व आहे. राज ठाकरे यांचे आक्रमक हिंदुत्व आणि मराठी अस्मितेचा मुद्दा, तर उद्धव ठाकरे यांचा हिंदुत्वाचा आणि पारंपरिक शिवसैनिकांचा आधार, या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यास मराठी मतांचे मोठे ध्रुवीकरण होऊ शकते. यामुळे मराठी मतदारांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होऊन त्याचा फायदा त्यांना निवडणुकीमध्ये देखील मिळू शकतो. ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाराष्ट्रातील सध्याचे सत्ताधारी पक्ष असणारे भाजप आणि शिंदे गट यांना मोठे आव्हान देखील निर्माण होऊ शकते. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या महाविकास आघाडीलाही त्याचा फटका बसू शकतो. एक मजबूत तिसरा किंवा चौथा पर्याय म्हणून ते उदयास येऊ शकतात, ज्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये त्रिशंकू लढती देखील पाहायला मिळू शकतात. ठाकरे बंधू एकत्र आल्यास सध्याच्या राजकीय युती आणि आघाड्यांची समीकरणे पूर्णपणे बदलू शकतात. भाजपला त्यांच्यासोबत नव्याने विचार करावा लागेल किंवा शिवसेनेच्या एकत्रित ताकदीला तोंड देण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागेल. महाविकास आघाडीलाही त्यांच्या राजकारणाची दिशाही बदलावी लागणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा आजही महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मतदारांमध्ये एक भावनिक लाट निर्माण होऊ शकते, ज्यामुळे त्यांना मोठा राजकीय फायदा देखील मिळू शकतो. मात्र ठाकरे बंधूंचे एकत्र येणे हे केवळ राजकीय समीकरणावरच नाही, तर त्यांच्या वैयक्तिक संबंधांवर आणि त्यांच्या पक्षांच्या कार्यपद्धतीवरही अवलंबून असणार आहे. त्यांच्यातील मतभेद दूर करून एक समान किमान कार्यक्रम तयार करणे हे एक मोठे आव्हान त्यावेळी ठरणार आहे. पण जर हे शक्य झालेच तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय मात्र सुरू होऊ शकतो. त्यांच्या एकत्र येण्याने राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल का, हे पाहणे देखील त्यावेळी महत्त्वाचे ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे बंधू राजकारणामध्ये एकत्र येतील काय? जर ते एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नेमके कोणते परिणाम होतील? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.